jalgaon तालुक्यातील Kusumba इथं एका घरावर अज्ञात हल्लेखोरांनी दुचाकीवर येत अचानकपणे हल्ला चढवला. गाडीवर आलेल्या आठ ते दहा जणांनी सुरुवातीला दगडफेक केली आणि त्यानंतर गोळीबार केलाय. या घटनेनं परिसरात खळबळ उडाली असून कुटुंबीय देखील भयभीत झाले. दरम्यान या प्रकरणी पोलिसांमार्फत चौकशी सुरू करण्यात आली आहे. jalgaon तालुक्यातील Kusumba या गावातील चंद्रशेखर त्र्यंबक पाटील यांच्या घरावर हल्ला झाल्याचं कळतंय. चंद्रशेखर पाटील हे कुरिअरचं काम करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. दरम्यान पाटील हे कुटुंबियांसोबत घरात असताना जेवणाला बसलेले होते. याच वेळी अज्ञात हल्लेखोर अचानक बाहेर आले. त्यानंतर त्यांनी त्यांच्या घरावर अचानकपणे हल्ला करत पसार झाले. सुदैवाने यात कुणीही जखमी झालेलं नाही. या दरम्यान हल्लेखोरांनी घराबाहेर उभी असलेली दुचाकीची तोडफोड केली आणि त्यानंतर त्यांनी घराच्या दिशेनं गोळीबार करत तीन राऊंड फायर केले. मात्र या हल्ल्यामागचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नसून या घटनेनं पाटील कुटुंबाला मोठा धक्का बसला असून कुटुंब भयभीत झालंय. दरम्यान घटनेची माहिती मिळताच पोलीस गावात दाखल झाले. पोलिसांनी घराबाहेर बंदुकीच्या दोन तर घरामध्ये एक पुंगळी मिळाली असून ती जप्त करण्यात आली आहे. पोलिसांनी पंचनामा करून तपास सुरू केलाय. हल्लेखोरांचा शोध घेण्यासाठी पोलीस पथक रवाना करण्यात आली आहे. Bureau report, Mahanews nineteen, Jalgaon.